नमस्कार मंडळी, मी पूजा नाईक माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे आपली भात कापणी आणि आम्ही चाललो आहे शेतावर. तर शेतावर भात कापणी कशी केली जाते ती तुम्हालाही दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हे आहे आपलं शेत. कुठून नाही या.
कसं आहे शेत मम्मी?
त्या बगळ्यांचा पण आहे.
हम्म. आता नाश्त्याचा टाइम झालेला आहे. नको.
व्यवस्थित सगळ्यांचा.
हम्म. आली.
मम्मी,
ओ
इकडून कर.
मी थंडा घेणार.
थोडासाच घे.
नंतर तिच्या आता घरची बात घरी.
नाही येणार तू.
आता चहा घेऊन झालाय आणि परत सगळे लागलेत कामाला.
इकडं बघ.
शेताच्या बांधावर कोणती कोणती झाडं आहेत ते पण मी तुम्हाला आता दाखवते.
तर हे आहे आपलं शेतावरचं कढीपत्त्याचं झाड, बघू शकता किती मोठं झालेलं आहे, बघू शकता. तर हे आहे आपलं मुरडी शेंगेचं झाड, जे की लहान मुलांना घुटीमध्ये उगळून पाजतात, त्यातली त्यातलाच एक प्रकार मुरडी शेंग. तर मी तुम्हाला दाखवते. आणि हे आहे बोरांचं झाड, त्याला आता थोडी थोडी फुलं धरलेली आहेत आणि छोटी छोटी बोरं पण. आणि ही आहेत आपल्या शेतावरची बांबूची झाडं, बांधावरची.
त्याच्यावर धावायचं नसतं, हे बघ इकडं पाय द्यायचं असतं.
ही आहे तुरीची झाडं, ज्याची की आपण तुरीची डाळ खातो ना, ती बघू शकता. त्याला अजून फुलं पण नाही आली आहेत, थोड्या दिवसांनी अजून शेंगा धरतील त्याला.
पप्पा, खायचंय तुला बनाना पा खायचंय?
ए, त्याच्यावर धावायचं नसतं, हे बघ इकडं पाय द्यायचं असतं.
आता घरी जायचा टाईम झालेला आहे आणि आपण चाललो आहे घरी. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.